स्पीड म्हणाले.
हे बघा तुमचं काय चालू.
निघला परत घालायला स्पीड आहे तू.
मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि पाऊस चालू आहे कंटिन्यू, थोडा थोडा, म्हणजे आता तर कमी नाही पण संत गतीने चालू आहे, बंद तर काही नाही आहे. आणि आवरलंय घरातलं सगळं. तर चला मुलांचं काय चाललंय आज, कारण शाळेला पण आज सुट्टी दिलेली आहे पावसामुळं, कारण सगळ्या जाताना जे पूल नदी आहेत ना रस्त्याने ओढे, त्यामुळं त्यांना काही म्हणजे रिस्क नको म्हणून त्यामुळं दिले. नंतर जेव्हा त्यांचं रेग्युलर पाऊस काय नसेल, जेव्हा सुट्टीचा टाईम सुट्टी असेल त्या दिवशी त्या दिवशी त्यांचे परत ते एक्स्ट्रा जे आत्ता सुट्टी दिली ना ते भरून घेणार म्हणजे काढणार आहेत. तर चला त्यांचं बाहेर पाऊस चालू आहे त्यामुळं त्यांनी काय केले, आता त्या गाय पण आत बांधलेली, तर ह्यांनी इथं झोका झोका बांधलाय. कुणी बांधून दिलाय असं झोका?
आम्ही आम्ही दोघांनी
मी बांधला, मी बांधलाय
हा
बांधलं नाही, मी फासा टाकलाय.
मी नुसतं ठसा टाकलाय.
फासा आणि फासा टाकायचं कुणी शिकवलं?
हा मी टाकलाय.
मी असं केलं आणि त्याच्या उरी टाकलं, ह्याला टाका येईना
हा
तू तू टाकला
हा
टाकलाय.
पण मी बांधलं.
आणि हे बघा आता ह्यांनी काय बनवलंय, कारण खेळता येते पण ती हे वेडा पडलाय त्याला. हा हे बघा आता सुट्टी.
आला का बांधल्या?
आणि हे बघा ह्यांनी आणि कुणी बांधलं, पडणार नाहीत ना,
नाही पण काय मग बांधलंय
म्हणजे हे कोणी शिकवलं? हे बघा किती डोकं चालवलं यांनी.
मी बांधलंय,
उरताना खाली बांधलंय, दाखव खाली कसं केलंय. हा हो बा साईडला हो ना.
का असं केलंय?
आणि ते पॅक बांधले का?
हा बांधले
बस बरं, कधी बांधलं ही?
मी तर
लय दिवस, दोन तीन दिवस,
दोन तीन दिवस झाला.
नाही, दोन दिवस झालं.
दोन दोन
आणि इथं हे शौर्य, आणि इथं तुझं नाव काय रे?
मी नुसतं फसं टाकलं. बाल्या बाल्या ऋषभ ऋषभ.
नाही दुसरं ऋषभ. आणि हे बघा आता कसं खेळतात हे झोका. पाऊस चालू आहे म्हणून त्यांनी शेडातच असं केलंय. कुणाचं डोकं हे?
दोघां मी येऊ येऊ इथं बांधायचा, तिथं वैल मी
हा
आणि तिथं शेड मध्ये त्या ह्या पत्र बांधायला लागलेलं ना,
ते तिकडं बांधत होते. आणि हे असं मी तरी म्हटलं ह्यांचं काय चाललंय. तर इथं बघा मी टोमॅटो कारण हे तोडायला आले, कारण ना मी पाहितले होते काल का.
मला तर गुंडाला ना, मी गुंडाला ती लय दोस्त
हा ती काही पण नका घेऊ.
ती काय मागाशी
तर इकडे या, इथंच ना टोमॅटोला मी त्या दिवशी बांधलं होतं आणि आता पावसाने मला वाटलं का पिकले नाही, तर हे बघा ताट पण घेऊन धर रे शौर्य धर रे.
भाल्या
तर हे बघा टोमॅटो इथं आलेले.
भाल्या इथले लवकर
हे बघ हे असे दोन टोमॅटो झाले खराब. आणि तिथं वांगे झाले.
मम्मी
असे डाग पडायला लागले. आणि त्यासोबतच कोबील, त्यासोबतच इथं वांगे पण यायला लागले.
बस.
इथं पण व्हायला लागले तारू घाबरत. पण कसे बरेच खराब झालेत आणि वांगे काय पाहिजेच नव्हते, तसेच झाले.
गुलाब नाही, ते मोगरा आहे.
हे वांगे असे जास्त पाण्याने हे असे हे झाले, सडले.
नाही, झेंडू आहे तो, झेंडू.
हम्म
हे म्हणतो गुलाबी.
कुठे? आणि इथं वांग्याला पण
गुलाब नाही,
झेंडू आहे. हा,
याला असं झालं.
हे बघ वांग घ्यायचे का वांग?
नको.
नको, थोड्या दिवस छोटे ते.
वांगे टोमॅटो, दोन टोमॅटो आणि हे आहे छोटे. आणि याच्या आधी ना इतकं मोठं एक वांग आलं ते आम्ही तोडून नेलं, त्याचं काही व्हिडिओ बनवलं. आणि हे बघा असे टोमॅटो आलेत पण जास्त पावसाने ना सडले. आणि हे जर आता हे पण थोडंसं गाबोळ झाले, असं गाबोळ म्हणजे पिकायच लागले. जर आज ठेवलं ना मी असंच तर राहू शकतो, पिकन उद्यापर्यंत. आणि असं पाण्यात राहिलं जास्त पाण्यात हे सडतं.
वांग आले एक.
ते छोटं आले. आणि आता हे ही खाली. आणि हे बघा आपलं फणसाचं झाड किती छान चिटकले, घरीच बनवलेलं. खाली मागं लागा ना आरू.
माग बघ धर.
हे बघा किती पाणी आणि ती फुटले. आणि काय झालं, त्यात जी उडदातली माती आपण चाळून टाकली होती का, त्यामुळे त्याला ना चांगलं हे झाले.
मला नाही बघू शकत फुलं असता.
आणि ही सगळे टोमॅटो पाण्याने सडलेत खाली मातीला. आणि पाऊसच इतका आहे. आणि इथं ना आपलं जर हे तिकडे ठेवा, तिथं ठेवा पोर्च मध्ये.
त्याला कुठे त्याला
तर हे आपलं
जा तिकडे ठेव.
बसतोय शौर्य.
त्या ते तिकडे तिकडे टेबलवर ठेवते.
आणि ह्याला ना काहीतरी ती वीट घे शौर्य, ती वीट घे ना ह्याला लाव.
टेबल
का माहिती का, ह्याचं झाड आहे जे प्राजक्ताचं त्याच्यावर पडतंय. आणि सगळे पावसामुळे ही झाडे चिटकले.
मी तूच थांबतो.
आणि जे जे टोमॅटो त्याचे आहेत,
धुणे शौर्य.
मी तिकडे ठेवून येतो.
अजून एक घे ना
काय येत का?
बाले, ती वीट घे ना अजून.
It it
वीट वीट
सारखं पाऊस इतका येते त्यामुळे मूळ काय त्यांचं इतकं ओला आहे, तग धरून काय राहणारच नाही. मुलं मुळं इतके ढिल्ले झालेत त्यांचे, त्यामुळे ते सारखे खाली.
शौर्य सर झोका खेळू नका शौर्य, मी पाठीमागे तुझ्या.
हे मी त्याला हे लावलं होतं पण ना मुळांना हीच नाही राहिलं,
अंगावर येशील माझ्या.
म्हणजे चिटकून ते मुळं असतात ना
नाही माझ्याकडे तोंड यायचं.
पण ह्याच्यावर मांडलं इकडे हे केलं की ते पलीकडे जातंय. आणि आपले मातीन पण भरून आणि आपले कोबीचे गोळे आहेत का ते तर कोबीचे हे बनायला लागलेत.
काय
हे बघ कोबी तयार व्हायला लागले आतमध्ये. हे बघ आत कोबी.
छोटे अजून.
हा आणि त्यासोबतच मिरच्या घ्यायच्या होत्या आपल्याला थोड्या, कारण आता रानात आणणं काही ही नाही आहेत, पण छोट्या आहेत. जाऊ दे चल.
आमच्या रानात लय मोठे मोठे मिरच्या, लय मोठ्या मिरच्या, एवढ्या एवढ्याच आहेत ढोंबळ्या ढोंबळ्या.
हम्म ढोबळी शिमला मिरची आमच्यात
बाले मी शौर्य देतो.
पडतं ना.
नाही शौर्य बाले
तर इथं आता ह्यांना सुट्टी दिली आणि हे पावसाचं तरी काय करते ना, मग ह्यांचं काहीतरी ती माग लागा ना अडकीता
बाले
पावसात नका ना जाऊ.
असं असं.
खरंच लहानपणच आपलं नाही का, कोणतं टेन्शन नसतं काय नसतं. यांना कसं नसतं. ओ ए पुढं लागा ना. म्हणजे बघ कसं त्यांनी डोकं चालवलंय. थांबा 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 मला हे करू.
बाल्याने सरळ केलता.
पण जास्त पावसात येऊ नका पुढं.
शौर्य दखलो का वरती पतल्यावर?
नाही एका एकाच झालं की एका एकाला असं करायचं चालू ह्यांचं. दोरी तुटली ना, दोरी चांगली ना ती. हा आणि ह्यांनीच बांधले, पण पॅक बांधले.
डोका पॅक थोडं दिलं का? बस बस बस
बघा एका एकाला कसं बसवायचं चालू आहे त्यांचं.
बस. धोका द्यायचं काय आता? धोका तू बसला नाही बाले बाले.
मला इथं काढून
मी काढतो मी काढतो बस. हात बाल्या पैसे जायले काय बा कोण भिजवणार नाही. बाल्या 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 नको बाल्या लय.
थांब मी भिजवतो बघा.
आता उलट भिजव.
थांब इकडं.
हा.
सायकल निकालता.
ती वीट साईडला काढ, वीट साईडला काढ. ते डोक्यावर जर पडलात ना, हा ती वीट काढ, वीट वीट हा साईडला टाका. खालचे दगड साईडला टाका.
थांब का.
हा थांबा. आणि ती खालचं आधी सगळे दगड आहेत ना वेचायचे.